डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नाजूकता आणि साजूकता. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 6 जुलै 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल एक भयानक असं चित्र आपण पाहतो. कुणाच्याही जाती आणि धार्मिक भावना अतिशय पटकन दुखावतात. या दुखावणाऱ्या भावनावरतीच भाष्य करणारी, समाजाच्या वाढत्या नाजूकतेवर आणि साजूकतेवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नाजूकता आणि साजूकता. दुसऱ्यांच्या दुखावलेल्या बघून धार्मिक भावना सुखवू लागल्या. दुसऱ्यांच्या दुखावलेल्या बघून धार्मिक भावना सुखवू लागल्या. एकाचे बघून दुसऱ्याच्याही धार्मिक भावना दुखवू लागल्या. एकाचे बघून दुसऱ्याच्याही धार्मिक भावना दुखवू लागल्या. पुन्हा एकदा पहिलं कडू. दुसऱ्यांच्या दुखावलेल्या बघून धार्मिक भावना सुखवू लागल्या. दुसऱ्यांच्या दुखावलेल्या बघून धार्मिक भावना सुखवू लागल्या. एकाचे बघून दुसऱ्याच्याही धार्मिक भावना दुखवू लागल्या. एकाचे बघून दुसऱ्याच्याही धार्मिक भावना दुखवू लागल्या. त्यांना तसंच पाहिजे, बरं झालं, तसंच बोललं पाहिजे, अशी अत्यंत राक्षसी अमानवीय प्रतिक्रिया समाजामधून येताना दिसते. त्यावरती पहिलं कडवं भाष्य करत होतं. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आपण नाही त्यातले म्हणणारे, आपण नाही त्यातले म्हणणारे धार्मिक बाबतीत साजूक होतात. आपण नाही त्यातले म्हणणारे धार्मिक बाबतीत साजूक होतात. एरवी मुरदाड असणाऱ्या भावना धार्मिक बाबतीत नाजूक होतात. एरवी मुरदाड असणाऱ्या भावना धार्मिक बाबतीत नाजूक होतात. धार्मिक बाबतीत नाजूक होतात. कुणाचं दुःख बघून, कुणावर कोसळलेलं संकट बघून कुणाच्या भावना दुखवत नाहीत आणि हेलावत नाहीत. पण धार्मिक गोष्टी आणि धार्मिक बाबी असल्या की त्या भावना अत्यंत संवेदनशील होतात. हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा.
आपण नाही त्यातले म्हणणारे, आपण नाही त्यातले म्हणणारे धार्मिक बाबतीत साजूक होतात. आपण नाही त्यातले म्हणणारे धार्मिक बाबतीत साजूक होतात. एरवी मुरदाड असणाऱ्या भावना धार्मिक बाबतीत नाजूक होतात. एरवी मुरदाड असणाऱ्या भावना धार्मिक बाबतीत नाजूक होतात. धार्मिक बाबतीत नाजूक होतात. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. नाजूकता आणि साजूकता यांची दांभिक अशी तऱ्हा आहे. नाजूकता आणि साजूकता यांची दांभिक अशी तरा आहे. म्हणूनच धार्मिक भावनांचा पंचनामा न केलेलाच बरा आहे. म्हणूनच धार्मिक भावनांचा पंचनामा न केलेलाच बरा आहे. पंचनामा न केलेलाच बरा आहे. नाहीतर त्यामुळे सुद्धा कुणाच्या धार्मिक भावना दुखवू शकतात. सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. नाजूकता आणि साजूकता यांची दांभिक अशी तरा आहे. बंडल फुटी. नाजूकता आणि साजूकता यांची दांभिक अशी तरा आहे. म्हणूनच धार्मिक भावनांचा पंचनामा न केलेलाच बरा आहे. म्हणूनच धार्मिक भावनांचा पंचनामा न केलेलाच बरा आहे. पंचनामा न केलेलाच बरा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नाजूकता आणि साजूकता.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा, नवा दिवस, नवा दिवस, नव्या वात्रटिका.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओ आपण ऐकू आणि बघू शकता.
मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओ आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतं ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा.
आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतं ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा.
आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका, आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमी स्वागत आहे, माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा, नवा दिवस, नवा दिवस, नव्या वात्रटिका.
आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमी स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा, नव्या वात्रटिका.
सूर्यकांत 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 सूर्यकांत.